रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या सगळ्या निकषांचं पालन, तंतोतंत पालन या बँकेमध्ये केलं जातं. 107 कोटी रुपयांच्या ठेवी 31/3/2025ला होत्या, आता ते 120 कोटीच्या पुढे गेलेले आहेत. पण 31/3/2025ला ज्या 107 कोटीच्या ठेवी होत्या आणि कर्ज वाटप 67 कोटी 54 लाख रुपये होतं, परंतु गुंतवणूक 53 कोटी 82 लाख रुपये होती. म्हणजे 121 कोटी रुपये या बँकेकडे शिल्लक होते आणि 107 कोटी रुपये फक्त देणं आहे. म्हणजे इतकी सक्षम आणि भक्कम अशा आर्थिक स्थैर्यावर ही बँक उभी आहे. त्याच्यामुळे RBIनं FSWM जो दर्जा राज्यातल्या अतिशय कमी बँकांना आहे, तो financially sound and well management बँकेचा दर्जा या बँकेला मिळालेला आहे. ही आमच्या सहकार क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची बाब आहे. आणि मी आत्ताच या ठिकाणी आवाहन केलं की चिखलीकरांनी जास्तीत जास्त आपल्या गुंतवणुका या अनुराधा बँकेमध्ये कराव्या. केवळ चिखलीच्या नागरिकांनीच नव्हे, चिखली परिसरातल्या पतसंस्थांनी सुद्धा या बँकेमध्ये आपल्या गुंतवणुका कराव्यात की जी बँक आपल्या गुंतवणुका स्वीकारण्याकरता अतिशय सक्षम आहे आणि आपल्या गुंतवणुका सुरक्षित राहतील अशी खात्री मला त्यांच्या वतीनं नव्हे, महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं द्यावीशी वाटते. राहुल बोंद्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन.